पाटीलशी आहे. कारण की मांगडे तात्या माझे मित्र आहेत अं, आणि तात्यांचे माझे घरचे संबंधित, आमचे बैल पण एकत्र पळात. अं, ती कोसगाववाला मिलिंद पाटील आहे, त्याच्यासोबत माझी शर्यत आहे. मांगडे तात्यांची शर्यत नाही आहे.
मग अ, नियोजन कसं काय सांगा ना.
नियोजन त्यांचा नाव पडला होता. अं, शुभमला बोललो, शुभमच प्रत्येकाला ना फोन करतो शर्यतीसाठी का. मी बोललो नाव फिरून टाक त्याच्यावर, आपल्याला गाडी करायची आहे त्याच्याशी. मग ठरलं आणि एक मैत्रीपूर्वक म्हणून शर्यत या मैदानामध्ये सगळ्यांना करताना दिसणार आहे.
दादा, ही शर्यत म्हणजे एक आठवणीची राहील, कारण हा महोत्सव आणि मथुर इथं पळणार.
महोत्सव आणि मथुर इथे पडलेली शर्यत खरोखर आठवणीची राहील, कारण की मी पण भरपूर दिवसापासून वाटच बघत होतो, कारण की मला शर्यत करायचीच होती. मिलिंद पाटीलची मला शर्यत करायचीच होती, खूप दिवसापासून माझी इच्छा होती. आज योग जुळलाय, शर्यत एकदम आनंदात आणि एकदम मैत्रीपूर्वक होणार आहे.
चालेल, धन्यवाद.
दोन्ही गाडा मालकांना शुभेच्छा माझ्या.
चालेल.
दादा, नमस्कार.
नमस्कार.
अ, पहिले तर तुमची ओळख द्या सर्वांना.
ओळख तर पूर्ण महाराष्ट्राला आहे आणि महाराष्ट्राचा लाडका मथुर आणि याच्यानंतर सर्वांनी दिलेला प्रेम आज आमच्या मुंबईमध्ये आज बैलगाडा संघटना आज आमची जी महाराष्ट्राची, आज पूर्ण महाराष्ट्राची, मुंबई नाही बोलत मी नुसती, कारण की पूर्ण महाराष्ट्राभरचे पूर्ण बैलगाडा मालक आणि सातारा भागातील पंच कमिटी आणि मुंबई भागातील पंच कमिटी आज ना भूतो आणि भविष्य म्हणजे कधी होईल नाही होईल असा प्रोग्राम. आज आम्ही जेव्हा शर्यती चालू म्हणजे करायची आधी जेव्हा शर्यती चालू नव्हत्या लिगली प्रमाणात, तेव्हा आम्ही प्रत्येकजण मेहनत करत असायचो, प्रत्येक ठिकाणी जाऊन प्र-, पत्रव्यवहार द्यायचो. आज संदीप माळी झाले, चेतन शेठ झाले, अं, अविनाश शेठ पवार झाले, असे सर्वच आपले गाडा मालक मुंबईमधील सगळेजण एकत्रित येऊन आज प्रत्येक ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करायचो. आपण सातारा भागातील सगळे आज म्हणजे आज स-, सर्व मंडळी आहे, आज युट्यूबच्या माध्यमातून दिसेल, ते प्रत्येकाचे नावं नाही घेत मी, सगळेच आले त्याच्यामध्ये. तर आज खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आनंदाचा क्षण आहे या आमच्या मुंबईमध्ये, कारण आज जेवणाचा प्रोग्राम, वापस याच्या आधी पूजा झाली, पूजा होऊन आज वारकरी संप्रदाय, आज कीर्तन वगैरे, वापस खूप आनंदाचा क्षण वाटतोय, कारण की बोलायला शब्द नाही अं, ना खूप आनंद वाटतोय. याच्यामध्ये उसाटणेवाले जेवढे पण आहेत, उसाटणे गावातील जे ग्रामस्थ आहेत, शर्यती शौकीन आहेत, त्यांनी सुद्धा या, अं, कार्यक्रमाला खूप सारा हातबोट लावलेला आहे, त्यांचा पण सिंहाचा वाटा आहे. तसेच आपली जी ठाणा रायगड कमिटी आहे, आज त्यांच्या माध्यमातून, आपल्या पंच कमिटीच्या माध्यमातून आज यो भव्य दिव्य असा सोहळा आज बघायला भेटतो. आज ब्रास बँड पासनं सगळ्या गोष्टी, आज महिलांना हल्दी कुंकवाचा प्रोग्राम, त्याच्यानंतर डान्स वगैरे, हे आज फर्स्ट टाइम असं झालं असेल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये का या शर्यती क्षेत्रामध्ये महिलांना पहिलं प्राधान्य दिलं गेलं.
म्हणून आज आनंद वाटतोय, कारण की आमच्या आया बहिणी पण आज आमच्या सोबत आहेत इथे मैदानामध्ये. मैदानामध्ये देखील आज सर्वजण हजीर आहेत. आज हजारोनी संख्या आहेत, कमीत कमी वीस हजार लोकांचा जेवण केलाय. आणि पूर्ण इथे सगळे सगळे प्रत्येक परिसरातील, सातारा असो, सांगली असो, नाशिक असो, कोल्हापूर असो, मुंबई असो, ठाणा असो, रायगड असो, प्रत्येकाने या प्रोग्रामला हातबोट लावलेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आज सगळे उपस्थित आले उपस्थित आहेत. आणि जेवढे आपले पाहुणे मंडळी असतील आज त्यांच्या या उसाटणे अड्ड्यामध्ये सगळ्यांचा स्वागत आहे. आणि या प्रोग्राम बद्दल जेवढं काही बोलू तेवढं कमीच आहे.
आणि दादा जे बोलतात ना, एक हा नाद एक वाईट आहे, त्यांना आज दाखवून देऊ शकता.
पण याच्या मागे मेहनत आहे. आता संदीप माळी झाला ना, याची खूप मेहनत आहे. यांनी हा प्रोग्राम म्हणजे स्वतःनी मनावर घेतला जास्त, कारण की तो पण मला वारंवार, त्याचे पण मला भरपूर वेळा फोन झाले. म्हणजे ज्याची मेहनत आहे त्याचा आवर्जून आपण नाव घेतला पाहिजे. कारण की ना तुम्हाला दुसरी गोष्ट बोललो मी, तेवढाच उसाटणेवाली जी कमिटी आहे त्यांचा सगळ्यात आधी हे शर्यती चालू होण्याच्या मागे त्यांचे जास्ती कष्ट असायचे, मीटिंग्स वगैरे ते लावायचे, म्हणजे ते नियोजन करायचे. म्हणून आज त्यांनाच प्राधान्य भेटला. म्हणजे खरोखर ज्याची मेहनत आहे त्याला प्राधान्य भेटलंच पाहिजे आणि ते आपोआप भेटतो. खरोखर कष्ट करत राहिला, मेहनत करत राहिला, त्याचा त्याला फळ भेटतो. म्हणून आज मला असं वाटतं का या उसाटण्यावाल्यांना हा फळ लाभलेला आहे.
आणि दादा जे बोलतात हा नाद वाईट आहे, त्यांना आज दिसून आला असेल.
नाही, नाद वाईट नाहीये, नाद चांगला आहे. पण मी याच्या आधी पण बोलायचो, नाद करा, आपण आपल्या घरच्यांना खुश ठेवून करा, या आपण मेहनत करून काम करून दोन पैसे कमवून आपल्या घरपर्यंत द्या, मग नाद करायला काय हरकत नाही. नाद चांगला आहे, सगळे नाद चांगले असतात, काही नाद वाईट असतात, पण आमचा नाद आमच्या महादेवाचा नंदी आहे. त्याच्यामुळे आमचा या नादाचा नादामध्ये रक्त रक्तामध्ये नाद आहे. त्याच्यामुळे मला काय असं वाटत नाही का कोणी बोलत असतील का नाद वाईट आहे, कारण की आमचा शंकराचा जो वाहन आहे, जो नंदी आहे, आज आमचा देव आहे. आम्ही देव समजून आज या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि वाईट बोलणाऱ्यांना आज कळलं असेल का हा नाद काय आहे ते.
आणि असा नियोजन आगला वेगळा.
आज ब्लड इथे ब्लड डोनेशन सुद्धा ठेवलेलं आहे का आपल्या माध्यमातून कोणाला अडचण आली, कोणी बेमार पडला, त्याला ब्लडची गरज असली का इथून ब्लड साठी ब्लड डोनेशन सुद्धा ठेवलेलं आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी इथे ज्या कधी घडल्या नसतील असं प्रोग्राम ठेवलेला आहे. मग त्याच्यामुळे खूप मला म्हणजे आल्यापासून आनंद वाटतोय. म्हणजे का बघून मी आधी लांब होतो, जेव्हा मी आलो मैदानामध्ये मला हे सर्व गोष्टी बघून खूप आनंद वाटला.
आणि दादा मी
मी रेग्युलर चार पाच दिवस बाहेर होतो, मी नव्हतो इथे मुंबईमध्ये, त्याच्यामुळे काही गोष्टी मला माहिती नव्हत्या.
दादा मी पण बघितलं आणि तू स्वतः सहभाग घेतो. सर्व काही आता जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था तुम्हीच बघितलं.
अ, काय आहे भाऊ माहितीये का, अ, साताऱ्यातील आपले सगळे वरिष्ठ आलेले आहेत, त्यांचा मी खूप आदर करतो, कारण की आज त्यांनी ते माझे पाहुणे आहेत, त्यांना जेवण आपण स्वतःहून म्हणजे त्यांचं जेवणाचं आपण बघितलं पाहिजे, त्यांना कोणती गोष्ट कमी नको पडायला, कारण की ते आपले पाहुणे आहेत, पाहुणे देवा समान असतात कधी.
आणि नक्कीच अं, आमचं देखील नशीब असेल का मुंबईमध्ये.
उलट मला एक आनंद वाटला का आज अ, चला हे दिग्गज व्यक्तिमत्व आहे सर्व, शेवाळे आबा झाला, विलास पैलवान झाले, अ, दत्ताभाऊ पैलवान झाले, अ, हे सगळी प- मंडळी, अ, आपले तात्या झाले, मांगडे तात्या झाले, भरपूर असे आहेत सगळे आपले मित्रमंडळी. आज ते आले ना, त्यांचा आपल्याला पाहुणचार करायला भेटला, सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे आपल्यासाठी मुंबईवाल्या.
आणि दादा एक मला पण अभिमान आहे का मुंबईमधनं राहुल भाई म्हणून एक दमदार व्यक्तिमत्व म्हणून एक माणूस चांगला.
भाऊ, लोकांना प्रेम द्या, आपोआप सगळ्यांचा प्रेम भेटतं. आपलं वागणूक चांगलं ठेवा, लोकांना आपलं प्रेम द्या, प्रेम घ्या, मग या सगळ्या गोष्टी म्हणजे एकामेकाच्या म्हणजे सगळ्या मनानुसार होतात. म्हणून स- सर्वांच्या मनावर राज्य करायचं आपण, आपण अहंकार नाही केला पाहिजे. आज मथुर पलतोय म्हणून मी अहंकार नाही केला पाहिजे, म्हणजे सगळ्यांना प्रेम दिला पाहिजे. हा क्षणच लोकांशी हा प्रेम घ्यायचा आहे, प्रेम द्यायचा आहे. मग त्याच्यामुळे ब- मला तर असं वाटतं का हा मथुरवर जेवढे प्रेम करणारे आहेत, तुम्ही युट्यूबर्स आहेत, तुमचं सगळ्यांचं प्राधान्य आहे याच्यामध्ये आम्हाला मोठं करण्यासाठी, पण तुमचा सुद्धा आभार मानतो मी.